आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजपासून महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये महाराष्ट्राचे उद्योग भरारी या सदराखाली महाराष्ट्रामध्ये आम्ही 2.25-2.5 वर्षामध्ये नक्की काय केलं आहे याचा लेखाजोखा उद्योजकांसमोर असावा, पत्रकारांसमोर असावा, समाजातल्या प्रत्येक घटकासमोर असावा. आमच्या योजनांचा लाभ किती लाभार्थ्यांना झाला याची देखील माहिती असावी. यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि आज पूर्व विदर्भाचा कार्यक्रम नागपूर येथे होता. या कार्यक्रमामध्ये गडचिरोलीपासून जे जिल्हे या पूर्व विदर्भामध्ये येतात त्याच्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, किती रोजगार मिळालेला आहे याची माहिती देखील आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही इथल्या सगळ्या उद्योजकांना, सगळ्या तरुण सहकाऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र एक नंबरला कसा आहे हे देखील पुराव्यानिशी आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये सादर केलं. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या योजनेचं भरीव काम महाराष्ट्रामध्ये कसं झालंय, स्टार्टअप किती सुरू झाले त्याचा पुराव्यानिशी प्रेझेंटेशन देखील आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही दिलं. मला सांगताना आनंद आहे की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. या 2 वर्षामध्ये 35,000 नवीन उद्योजक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून आम्ही तयार केले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही दिवसापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वर्ध्यामध्ये होते. अमरावतीच्या PM mega textile पार्कचं त्यांनी भूमिपूजन केलं. तिथं देखील 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते. सुमारे 1 लाख तरुण तरुणींना तिथे रोजगार मिळू शकतो. तिथं देखील असा एक आम्ही निर्णय घेतलेला आहे की त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये जे उद्योग येणार आहेत त्याचं ट्रेनिंग देणारं एक सेंटर त्या परिसरामध्ये सुरू करावं, ही सूचना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला केली होती. ते देखील आम्ही अमरावतीमध्ये सुरू करतोय. अमरावतीचा जो टेक्स्टाईल पार्क आहे त्याचं रॉ मटेरियल कापूस आहे, त्याच्यामुळं कापूस उत्पादन शेतकऱ्याला देखील त्याचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे. आपल्याकडे गडचिरोली जिल्हा जो आहे त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील लॉईड्स असेल, त्याच्यानंतर अनेक तिथले स्टीलवर आधारित प्रकल्प असतील, त्याच्यामध्ये जवळजवळ 75,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट फक्त एकट्या गडचिरोलीमध्ये होते. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागाचा समतोल विकास व्हावा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही चांदा ते बांदा काम करतोय. म्हणजे नुसतं पूर्व विदर्भामध्ये किती विकास झाला आहे हे सांगत असताना आम्ही आमच्या कोकणामध्ये देखील कोका कोलाची फॅक्टरी कशी आणली, डिफेन्सचा प्रकल्प आमच्याकडे कसा येतोय, ही देखील माहिती विदर्भातल्या लोकांना देण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. आज आम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या कर्ज वाटपाचा देखील कार्यक्रम घेतला होता, विश्वकर्माचा देखील कार्यक्रम घेतला होता. खादी ग्रामोद्योग म्हणून आमची जी विंग आहे त्यांना देखील भरीव जे काम केलं आहे ते काय केलं आहे हे देखील आम्ही प्रेझेंट केलं.
मागच्या लोकसभेचा अनुभव बघता ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट करण्याची काही लोकांना सवय लागलेली आहे, कदाचित मी ज्या उद्योग विभागाचं नेतृत्व करतो त्याच्याबद्दल देखील फेक नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोक प्रयत्न करू शकतात. म्हणून आज या प्रेझेंटेशनसह आम्ही जनतेसमोर आलो. आम्ही जे जे काही केलं त्याचे पुरावे ठेवले. कदाचित या प्रेझेंटेशनमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं प्रेझेंटेशन आहे म्हणून काहीतरी लोक टीका करण्याची शक्यता आहे की उद्योग विभागामध्ये याचं प्रेझेंटेशन का केलं, तर त्याला देखील कारण आहे की उद्योग विभागामध्ये व्यापार हा देखील सेक्टर येतो. जे वर्षाला 46,000 कोटी रुपये या महिलांच्या स्वतःच्या पर्समध्ये येणार आहेत ते काही ते डिपॉझिट करणार नाहीत, ते कुठेतरी खर्च करणार आहेत. मग दुकानदाराकडे खर्च करतील, वैद्यकीय क्षेत्रामध्ये खर्च करतील, काही लोकांना क्लासेस लावायचे असतील तर क्लासेससाठी खर्च करतील, काही लोक महिला भगिनी मटेरियल आणण्यासाठी खर्च करतील. त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत वर्षाचे 46,000 कोटी रुपये, याच्यामध्ये 46,000 कोटी रुपयाची मार्केटमध्ये उलाढाल होणार आहे आणि त्याच्यातनं देखील अनेक उद्योग उभे राहणार आहेत. त्याच्यासाठी त्याचं प्रेझेंटेशन देखील आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये केलं आणि याला किती उदंड प्रतिसाद होता हे आपणच सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातला पहिला हा उपक्रम आम्ही नागपूरमधनं सुरू केलेला आहे. पूर्व विदर्भामध्ये आलेली इंडस्ट्री, पूर्व विदर्भामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मितीतनं सुरू झालेले उद्योग, नवीन स्टार्टअप, MSMEमध्ये आम्ही केलेलं काम, खादी ग्रामोद्योगमध्ये केलेलं काम आणि आमच्या आलेल्या नवीन नवीन पॉलिसीज याची देखील माहिती आजच्या कार्यक्रमातनं आम्ही सगळ्या घटकांना दिलेली आहे. अतिशय मोठा कार्यक्रम झाला, त्याबद्दल जे या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आम्ही पुराव्यासहित जे तिथं मांडलेलं आहे ते आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोचावं ही देखील आपल्याला विनंती करतो.